roha-नागोठणे मार्गावरील भिसे खिंडीत आज पहाटे साडेसहाच्या सुमारास दरड कोसळण्याची घटना घडली. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अठरा जुलैपासून roha तालुक्यातील ग्रामीण भागाला मुसळधार पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले आहे. त्यामुळे डोंगर भागात सतत पडणाऱ्या अतिपावसामुळे roha-नागोठणे मार्गावर भिसे खिंडीत दरड कोसळली. या दरडीमुळे मोठे दगड व मातीचा मलबा मुख्य रस्त्यावर आल्यामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक ठप्प होती. दरम्यान रोहावरून नागोठणेच्या दिशेने जाणारे वाहन चालक आणि कामगार वर्गाने रस्त्यावरील मोठे दगड बाजूला करून मार्ग मोकळा केला. मात्र पावसाचा जोर वाढत असल्याने दरडीसोबत आलेल्या मातीमुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य दिसत होते. तर काही काळानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मातीचा ढिगारा बाजूला केल्याने वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.